तर मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी, तर आपण वर्ग नववा गणित एक मधील प्रकरण चौथे गुणोत्तर व प्रमाण, गुणोत्तर व प्रमाण हा पाठ बघणार आहोत. तर यामध्ये आपल्याला चार पॉईंट एक आज बघायचे आहे. तर आपण चार पॉईंट एक मध्ये आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला जो काही दिलेला आहे तो आता आपण सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला आपल्याला दिलेला आहे की दिलेल्या संख्याच्या जोड्यामधील पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले गुणोत्तर संक्षिप्त रूपात लिहायचे आहे. मग पहिल्यामध्ये आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे बहात्तर आणि साठ. तर या संख्येचे या संख्येशी असलेले गुणोत्तर आपल्याला लहान रूपामध्ये संक्षिप्त रूपामध्ये लिहायचे आहे. मग असे करत असताना आपल्याला काय करायचे आहे की बहात्तर छेदामध्ये साठ असे मांडून घ्यायचे. त्यानंतर याला छोटं रूप देण्याचा प्रयत्न करायचा. बारा पंचे साठ, बारा सहा बहात्तर, म्हणजेच उत्तर आपले सहा छेदात पाच आणि सहा जसे पाच हे उत्तर आपल्याला मिळाले. तर आपल्याला इथे आता दुसरा प्रश्न याच पद्धतीने सोडवायचा आहे. दुसऱ्यामध्ये दिलेले आहे आपल्याला अडोतीस आणि सत्तावन्न. याच पद्धतीने याला मांडून घेऊ आपण. अडोतीसचे सत्तावनशे असलेले गुणोत्तर आपल्याला काढायचे आहे, म्हणजे एकोणीस दुने अडोतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, म्हणजे दोन छेदात तीन, म्हणजेच दोन जसे तीन हे उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. यानंतर आपण प्रश्न क्रमांक यामधील तिसरा पाहू. यामधील तिसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे बावन्न आणि अठ्याहत्तर. मग बावन्न छेदामध्ये अठ्याहत्तर, इथे सव्वीस दुने बावन्न आणि सव्वीस त्रिक अठ्याहत्तर, म्हणजेच दोन जसे तीन असं उत्तर आपल्याला इथे मिळतं. तर एक प्रश्न पहिला आपल्याला पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येचे असलेले गुणोत्तर आपण संक्षिप्त रूपामध्ये इथे मांडलेले आहे. आता आपल्याला इथे प्रश्न क्रमांक दोन बघायचा आहे. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक दोन मधील आपल्याला दिलेले आहे की पुढील राशीपैकी पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीचे असलेले गुणोत्तर इथे संक्षिप्त रूपात काढायचे आहे. वरीलप्रमाणेच प्रश्न आहे, परंतु थोडंसं इथे गुणोत्तर छोटे छोटे दिलेले आहेत. म्हणजे आपल्याला पहिला प्रश्न आहे सातशे रुपये आणि तीनशे आठ रुपये.
आता हे आपल्याला इथे रुपये आणि इथे तीनशे आठ असं दिलेलं आहे. तर इथे आपण असं करू की सातशे छेदामध्ये तीनशे आठ बरोबर. आता याला आपल्याला भाग द्यायचा आहे. इथे जर आपण दोनने भाग देऊ, बे त्रिक सहा, एक उरला बे पंचे दहा, तीनशे पन्नास. इथे बे एक बे उरला बे पंचे दहा, बे चौक आठ. त्यानंतर अजून आपण इथे चारने भाग देऊ. आता चार आठ बत्तीस आणि उरले तीन तीस, चारने जात नाही, दोननेच देऊ. बे एक बे, बे सत्त चौदा, बे पंचे दहा, बे सत्त चौदा, उरला एक, बे सत्ते चौदा. इथे सत्याहत्तर आणि एकशे पंच्याहत्तर आलेले. आता अकराने भाग देऊ, अकरा सत्तर सत्याहत्तर किंवा सातनेच देऊ, सात एके सात, सात एके सात, सात दोन चौदा, उरले तीन, सात पाच पस्तीस, म्हणजे आपलं पंचवीस आणि अकरा असं आपल्याला हे उत्तर मिळालेलं आहे. तर आपल्याला पुढील दुसरा प्रश्न बघायचा आहे. प्रश्न दुसरा दिलेला आहे आपल्याला चौदा रुपये आणि बारा रुपये चाळीस पैसे, बारा रुपये चाळीस पैसे. मी इथे आपण चौदाचे चौदाशे घेऊ आणि बारा रुपये चाळीस पैसे म्हणजे बाराशे चाळीस पैसे. एक एक झिरो कॅन्सल केला इथे, एकशे चाळीस छेदामध्ये एकशे चोवीस. तर आपण इथे आता दोनने भाग देऊ, बे सत्तर चौदा, झिरोला झिरो आणि बे सहा बारा, बे दोने चार. परत दोनने देऊ, इकडे येईल आपले पस्तीस आणि परत इकडे एकतीस, म्हणजे आपलं उत्तर येईल पस्तीस आणि एकतीस. अशा प्रकारे आपल्याला हे दुसऱ्या प्रश्नाचे गुणोत्तर मिळालेले आहे. तर आपल्याला तिसरा प्रश्न दिलेला आहे की पाच लिटर आणि पंचवीसशे दोन हजार पाचशे एम एल. मग आपण इथे मिली दिलेलं आहे आपल्याला, म्हणजेच आपल्याला इथे लिटरची मिलीमध्ये करायचे आहे. तर एका लिटरमध्ये आपल्याला एक हजार मि मिली असतं, म्हणजे पाचशे होईल पाच हजार मिली आणि हे पंचवीसशे तर ऑलरेडी आपल्याला दिलेलं आहे. हे दोन झिरो आपण इथे कॅन्सल करू आणि पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, म्हणजे आपलं दोनास एक असे गुणोत्तर आपल्याला इथे मिळालेले आहे. आपण तिसरा प्रश्न इथे बघितलेला आहे. आता आता तर आपण पुढील प्रश्न बघत आहोत. तर इथे आपल्याला दिलेले आहे की तीन दशांश आठ किलोग्रॅम आणि एकोणीसशे ग्रॅमच, म्हणजे इथे तीन किलो आठशे ग्रॅम असं दिलेलं आहे. मग तीन किलो आठशे ग्रॅम अडतीस आणि इथे एकोणीसशे ग्रॅम दिलेलंच आहे. हे दोन झिरो आपण इथे कॅन्सल केले, मग एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडोतीस, हे सुद्धा उत्तर आपलं दोनास एक असंच आलेलं आहे. तर प्रश्न दुसरा याच पद्धतीने आपल्याला उर्वरित जे काही राहिलेले आहेत ते सोडवायचे आहेत. आपण आता प्रश्न क्रमांक तीन बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीनमध्ये आपल्याला दिलेले आहे की पुढील शतमाने संक्षिप्त रूपात लिहा. आता हे आपल्याला शतमान दिलेलं आहे आणि आपल्याला हे संक्षिप्त रूपात लिहिण्यासाठी आपल्याला काय करायचे, पंच्याहत्तर छेदामध्ये शंभर असे मांडले आपण. त्यानंतर याला आपल्याला पंचवीसने भाग देऊ, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, म्हणजेच तीन जसे चार, या पद्धतीने आपल्याला हे प्रश्न मांडायचे आहेत. आता आपण यामधील दुसरा प्रश्न पाहू. चौवेचाळीस आणि शंभर असा आपल्याला दिलेला आहे. मग हे सोडवत असताना आपल्याला चौवेचाळीस छेदामध्ये किती घ्यायचे आहेत, शंभर घ्यायचे आहेत. इथे दोनने भाग देऊ आपण किंवा चारने देऊ, चार एके चार, चार एके चार, चार दुने आठ, चार पंचे वीस, म्हणजे अकरा जसे पंचवीस असं आपल्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. आपला तिसऱ्यातला तिसरा प्रश्न आहे सहा पॉईंट पंचवीस टक्के असं आपल्याला इथे दिलेलं आहे. तर आपल्याला हा प्रश्न सोडवण्यासाठी काय करायचे आहे, सहा पॉईंट पंचवीस टक्के म्हणजेच शंभर. मग इथे आपण हे दिलेला पॉईंट कॅन्सल करू, म्हणजे इथे सहाशे पंचवीस छेदामध्ये शंभर आणि पॉईंट कॅन्सल केल्यामुळे हे दोन झिरो आपण इथे एक्स्ट्रा घेतलेले आहेत. मग इथे आपण आता पंचवीसने भाग देऊ, पंचवीस चौक शंभर, दोन झिरो उरले आणि पंचवीस पंचवीस सहाशे पंचवीस. त्यानंतर इथे आपण पाचने भाग देऊ, पाच पाच पंचवीस आणि पाच आठ चाळीस, एक झिरो उरलेला ऐंशी. परत देऊ पाच एक पाच आणि इथे सोळा पंचे ऐंशी, म्हणजे एक जसे सोळा हे आपल्याला इथे उत्तर मिळालेले आहे. तर आपल्याला यामधील चौथा प्रश्न दिलेला आहे बावन्न आणि शंभर. मग इथे आपल्याला बावन्न छेदामध्ये शंभर घेतले आपण. इथे आपण चारने भाग देऊ, चार एक चार, उरला एक, चार त्रिक बारा, चार दोन्ही आठ, चार पंचे वीस, म्हणजेच तेरा जसे पंचवीस आपल्याला मिळालेले आहेत. यानंतर आपल्याला प्रश्न तिसऱ्यामधील पाचवा प्रश्न दिलेला आहे झिरो पॉईंट चौसष्ट टक्के. हे टक्के म्हणजेच आपल्याला इथे शंभर घ्यायचे आहेत, म्हणजे झिरो पॉईंट चौसष्ट छेदामध्ये शंभर. मग नंतर आपण हा पॉईंट कॅन्सल केला तर चौसष्ट छेदामध्ये शंभर आणि पॉईंटच्या बदल्यामध्ये आपल्याला दोन घ्यायचे झिरो. मग इथे आपण चारने भाग देऊ, चार एक चार, उरले दोन, चार सहा चोवीस, इथे येईल तुमचं चार दोन्ही आठ, चार पंचवीस, डबल झिरो, सोळा आणि पंचवीसशे आलेला आहे. मग इथे परत आपण इथे दोनने भाग देऊ किंवा चारने देऊ आपण. चार चौक सोळा, चार सहा चोवीस, उरला एक, चार दोन्ही आठ, उरले दोन, चार पंचे वीस, म्हणजे चार जसे सहाशे पंचवीस हे आपल्याला इथे गुणोत्तर मिळालेले आहे. तर अशा पद्धतीने आपण चार पॉईंट एक मधील तीन प्रश्न इथे सोडवलेले आहेत. आता प्रश्न आपण चौथा बघूया. तर आपल्याला पुढील प्रश्न दिलेला आहे चौथा, की एक लहान घर तीन माणसे आठ दिवसात बांधू शकतात, तर तेच घर सहा दिवसात बांधण्यासाठी किती माणसे लागतात? तर आपल्याकडे तीन माणसे आठ दिवस, जर दिवस कमी केले तर माणसांची संख्या इथे काय होणार आहे, वाढणार आहे. म्हणजे हे व्यस्त चलन, हे इन्व्हर्स व्हेरिएशनचं उदाहरण आहे, म्हणजेच व्यस्त चलनाचं हे उदाहरण आहे. मग इथे आपल्याला काय करायचे आहे की माणसे आपण असं घेऊ की पहिले माणसे किती आहेत तीन, दुसरे आपल्याला माणसे काढायचे आहेत, आपण इथे एक्स घेऊ. त्यानंतर पहिले दिवस किती आहेत आठ आणि दुसरे दिवस किती आहेत आपल्याला सहा. म्हणजे आपल्याला पहिले माणसे होते तीन, दिवस होते आठ आणि दुसरे आपण एक्स घेतला आणि इथे काय आहेत दिवस सहा आहेत. मग इथे आपल्याला काय करायचे आहे तर इथे सरळ सरळ आपल्याला या दोन्हीचा गुणाकार करा, आठ त्रिक चोवीस बरोबर हे एक्स आणि सहाचा गुणाकार येईल तुमचा सहा एक्स. मग एक्स बरोबर चोवीस छेदामध्ये सहा घ्या, साईन चौक चोवीस म्हणजे एक्सची किंमत किती आली चार, म्हणजे चार माणसे सहा दिवसात हे घर बांधू शकतील. अशा प्रकारे हा चौथा प्रश्न आपल्याला सोडवायचा होता. आता आपण पुढील प्रश्न पाहू. तर प्रश्न क्रमांक पाच आपल्याला दिलेला आहे की पुढील गुणोत्तरांचे शतमानात रूपांतर करा. आता आपल्याला शतमान म्हणजे टक्केवारीमध्ये हे काढायचे आहे. तर यामधील आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे पंधरा आणि पंचवीस, पंधरा जसे पंचवीस. तर हा प्रश्न आपल्याला सोडवत असताना काय करायचे आहे की पंधरा छेदामध्ये पंचवीस, तर आपला छेद शंभर आला पाहिजे. मग आपण इथे चारने छेदाला जर गुणलं तर शंभर येतो, म्हणजे पंधराला सुद्धा चारने गुणायचे. मग पंधरा चौक साठ, छेदामध्ये पंचवीस चौक शंभर, साठ छेद शंभर म्हणजेच साठ टक्के. अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. आता आपण प्रश्न क्रमांक दुसरा पाहू. प्रश्न यामधील दुसरा आहे सत्तेचाळीस जसे पन्नास. मग आता हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, पहिले सत्तेचाळीस छेदामध्ये पन्नास घ्यायचे. आता पन्नासला जर दोनने गुणले तर शंभर येईल, म्हणजे सत्तेचाळीसला सुद्धा दोनने गुणायचे. सत्तेचाळीस दोन्ही किती येईल आपले चौऱ्याण्णव, म्हणजे बरोबर चौऱ्याण्णव आणि पन्नास दुने शंभर, चौऱ्याण्णव छेदात शंभर म्हणजेच चौऱ्याण्णव टक्के. या पद्धतीने आपण दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. आता आपण तिसरा प्रश्न पाहू. तर यामधील तिसरा प्रश्न आहे सात छेदामध्ये दहा. तिथे सरळ सरळ दिलेलं आहे आपल्याला. मग सात छेदात दहा, दहाला जर दहानेच गुणले तर शंभर येईल, म्हणजे सातला सुद्धा दहाने गुणा. मग सात दहा सत्तर आणि दहा दहा शंभर, सत्तर छेदात शंभर म्हणजे सत्तर टक्के. अशा प्रकारे आपल्याला तिसरा प्रश्न आपण सोडवलेला आहे. आता आपण चौथा प्रश्न पाहू. यामधील पाचशे छेचाळीस छेदामध्ये सहाशे दिलेला आहे. आता इथे आपल्याला शतमानात रूपांतर करायचे आहे, परंतु इथे शंभरपेक्षा हे सहाशे जास्त दिलेले आहेत, म्हणून आपल्याला इथे भागाकार करायचा आहे. मग इथे आपल्याला काय करायचे की पाचशे छेचाळीस भागिले पहिला आपण सहाशेला कितीने भागले तर शंभर येईल, तर इथे सहाने भागावे लागेल, म्हणजे इथे सुद्धा सहानेच. मग इथे येईल आपल्याकडे छेदामध्ये शंभर येतील, वरती सहा नऊ चोपन्न आणि सहा एक सहा, म्हणजे एक्क्याण्णव टक्के, एक्क्याण्णव टक्के उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. यानंतर आपण एक शेवटचा यामधील पाचवा प्रश्न पाहू. तर यामधील पाचवा प्रश्न आपल्याला दिलेला आहे सात छेदामध्ये सोळा. मग इथे आपल्याला काय करायचे आहे की सात छेदामध्ये सोळा, सोळाला कितीने गुणल्याच्या नंतर आपल्याला शंभर मिळतील, म्हणजेच आपल्याला सातने सुद्धा मग त्याच संख्येने गुणायचे आहे. तर इथे आपण बारा पॉईंट पाच, बारा पॉईंट पाच नाही सॉरी, तर इथे आपण सात छेदामध्ये सोळा, तर इथे आपण सहा पॉईंट पंचवीसने दोन्ही पदाला इथे काय करू आपण गुणाकार करून घेऊ. म्हणजे आपल्याकडे इथे येईल सहा पॉईंट पंचवीसने जर सोळाला गुणले तर शंभर येईल, आणि वरती जर आपण सहा पॉईंट पंचवीसने सातला जर गुणले तर सात पाच पस्तीसला पाच, हातच्या आले तीन, सात दुने चौदा तीन सतराला सात, हातच्याला एक, सात सहा बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, दोनने दशांश आहे म्हणजे त्रेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के असं आपल्याला ह्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. तर आपण पाच प्रश्न यामधील पाहिलेले आहेत. यानंतर आपले अजून तीन प्रश्न बाकी आहेत, तर आपण ते तीन प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर यामध्ये आज आपण जवळपास प्रकरण चौथ्यामधील चार पॉईंट एक बराच कव्हर केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला अजूनही चांगल्या पद्धतीने मला बनवता येईल. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.